नमस्कार, प्रमोद. आपण अलीकडे पाहतो समाजामध्ये वृद्ध लोकांचे खूप हाल आहेत. आता ग्रामीण भागातल्या माणसाला ज्येष्ठ नागरिक, वृद्ध असे काही शब्द अजून समजत नाहीत. तर आपल्या ग्रामीण भागामधले खेड्यातले लोक म्हातारी कोतारी माणसं म्हणतो आपण. असे जे काय वयोवृद्ध लोक आहेत, म्हातारे लोक आहेत, अशांच्या समस्या सत्तर वर्षात, पंच्याहत्तर सत्याहत्तर वर्ष झालं स्वातंत्र्य होऊन पूर्णपणे संपायला पाहिजे होते, पण संपायच्या ऐवजी वाढायला लागलेले आहेत. जेवढे मुलं मोठ्या पगारावर शहरामध्ये आहेत, अशा मुलांकडूनच आई वडिलांचा छळ होतोय. जे शेती करतात त्यांच्याकडून होत नाही. मात्र सर्वच मुलावर माझा आरोप नाही, काही मुलं खूप चांगले आहेत, तरी पण ते आईवडिलाची वाटणी करा म्हणतात. आमच्या गावामधलंच एक उदाहरण देतो. श्रीमंत घर, वडील वारले, आई वयस्कर झाली, चार मुलं, आणि मग प्रत्येकाकडे एक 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 महिना वाटून घेतले. अमुक महिना झाला, एक दिवस जरी मागं पुढं झालं, बघा मी काय म्हणतोय ती, समजा एखादा महिना तीस दिवसाचा आहे आणि एखादा महिना एकतीस दिवसाचा आहे, मग दोन तीन दिवस मागं पुढं जर झालं तर काय हरकत आहे? मात्र तीस दिवस भरले की लगेच सुनाने सांगायचं नवऱ्याला, एकतीसवा दिवस उद्या आहे, मी कॅलेंडरवर लिहून ठेवलंय. आणि मग त्या पोराने म्हणायचं ठीक आहे. आईला म्हणायचं आता तू उद्या दिवस राह आणि परवा दिवशी तू जा शेजारी. शेजारी शेजारीच भाव असतात, शेतात राहतात, ह्याचा एक बंगला, त्याचा एक बंगला, त्याचा एक बंगला, त्याचा एक बंगला. दोन मिनटात तरी म्हातारी तिथं जाती. पण हे बोलून दाखवायची गरज आहे का? मग पहिल्या कोण दुसऱ्याकडे आली, तिथं बी तसंच, तिसऱ्याकडे गेली तसंच. नेमकी चूक कुणाची? आईला जर विचारलं तर आई म्हणते पोरं लय सोन्या म्हणेत, सुना चांगल्या नाहीत. तर माझं उलटं गणित आहे, सुना चांगल्यात, पोरं माजूर चोत आहेत. हो, त्या म्हातारीने त्या पोरांना जोड ठेवून दिल्या पाहिजेत. ते बी लग्नात, चांगल्या जत्रात, पाहुणं रावळं आल्यावर मूड द्यावं म्हणायचं बायकांच्या हातात आहे. पण ह्यांनी जर आपापल्या बायका दापल्या तर, म्हणून पोरांना माझी विनंती. लगेच एकदा पुन्हा तीच म्हातारी काही दिवसांनी वारली. झालं, मला दिवस घालायचा आहे, सारं गाव जीव घालायचे, चौकाची वर्गणी, जेवण गोड करायचे, लाडू करा, गुलाबजामू करा, कोण म्हणलं जिलबी करा, भात करा, वरण करा, पुऱ्या करा. वर्गणी चौघा भावाची वर्गणी, सारं गाव गोड, पाहुणं रावळं. पण त्या म्हातारीला उठल्या उठल्या गरम पाणी मिळत नव्हतं, उठल्या उठल्या तिला चहा मिळत नव्हता, वेळेवर जेवण मिळत नव्हतं, शिळ तुकडं खावं लागत होतं, चटणी भाकरी खाल्लेली म्हातारीने. ती म्हातारी माझ्याजवळ रडत होती, ह्या श्रीमंतीला काय काडी लावायची का? मग मी म्हटलं नेमकी चूक कुणाची? तर चूक तुम्हाला सांगतो. आता म्हटलं तू असं कर, काहीतरी जरा उठाव कर, काय करायचं, वय झालंय, पुन्हा बघायचे नाही तर. असं करत करत वर्षातून दोन वर्षातून एकदा त्या म्हातारीला कपडे घ्यायची. तिला तिची लेक घेत होती, बहीण घेत होती, पाहुणा येत होतं, त्यामुळे तिला चिकार होतं. पण कपडे म्हातारपणी कपडे जास्त घेऊ नका. दोन टाईम चहा, दोन टाईम नाश्ता, गरम गरम भात, वरण, पोळी, भाजी काय असेल ती द्या. आणि सकाळ संध्याकाळ फक्त तिला विचारा, आई तब्येत बरी का? आणि तिला जसं लहान पोराला आपण पैसे देतो ना, पन्नास शंभर दहा वीस रुपये गल्ला, तसा म्हातारीचा गल्ला करा एक, आणि दर आठवड्याला तिला द्या ना पाच पन्नास शंभर दोनशे रुपये. बघा म्हातारी खुश होती, तरतरीत होती. आणि वाटण्या घालू नका. ज्याची आर्थिक परिस्थिती चांगलेली आहे ना त्याने जबाबदारी घ्या, काय मरत नाही. किंवा मग तिला कंटाळा आला तर तिला म्हणायचं तुला जवळ राहायचं तवर तू इथं राहा, तुला कंटाळा आला की दुसऱ्याकडे जा, तिच्यावर सोडा, समाधान होईल. मात्र मी शासनाला विनंती करतो की अनेक वृद्ध लोक, ज्येष्ठ नागरिक शहरामध्ये भीक मागताना नजर पडतात.
जसं भिक्षुकरी, बालकामगार सरकार शोध मोहीम राबवतो, त्या पद्धतीने ज्येष्ठ नागरिक जे रोडवर झोपतात, भीक मागतात किंवा कुठेतरी हॉटेलमध्ये काम करतात, अशांचा शोध मोहीम घ्या आणि त्यांची सगळी माहिती भरा. गाव कोणचं आहे, मुलं किती आहेत, आर्थिक परिस्थिती, जमीन कुठला आहे, काय आहे. आणि जर त्यांची मुलं कमवते असतील तर लगेच त्यांचा एक अर्ज करा, प्रांताला पाठवावं, उपजिल्हाधिकाऱ्यांना. बघा, त्या पोराच्या पगारातून, उत्पन्नातून पस्तीस टक्के रक्कम आईवडिलांना मिळते. अरे कायदा आहे, सरकारने त्याचं परिपत्रक काढलं आहे. मी काही लोकांना मार्गदर्शन केलं, काही लोकांना पैसे मिळत आहेत आणि ताबडतोब प्रांत आहेत ना त्याच्यावर निर्णय घेतात पंधरा दिवसाच्या आत. अशा पद्धतीची सरकारने शोध मोहीम राबवावी आणि अशा पद्धतीच्या ज्येष्ठ नागरिक, वृद्ध लोक किंवा त्यांना म्हाताऱ्या लोकांना दिलासा द्यावा, एवढीच माझी विनंती. धन्यवाद. हा व्हिडिओ जर आवडला तर तुम्ही त्याला सबस्क्राईब करा, पुढं पाठवा, शेअर करा. धन्यवाद.